तर मित्रांनो, आपण सातत्यानं सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आपण पाहत असतो. सिडकोच्या पॉझिटिव्ह बाजू असतील किंवा निगेटिव्ह बाजू असतील, काही चुका घडत असतील, आपण त्याच्यावर सुद्धा सातत्यानं प्रकाश टाकत असतो. आणि जे जे काही आपले अर्जदार असतील, जे जे कोणी विजेते असतील, ज्यांच्या काही समस्या असतील त्यांना घेऊन सुद्धा आपण सातत्यानं व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करत असतो. आणि आजही मित्रांनो असाच एक अतिशय महत्त्वाचा विषय आज आपण घेतलेला आहे. नेमकं जे काही सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर लॉटरी आलेली आहे, त्या लॉटरीतील घरांचं जे काही डेट ऑफ पोझिशन आहे, जे काही तुमची तारीख सिडकोने कोट केलेली आहे, नक्कीच त्या तारखेला ही घरे मिळतील का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न वारंवार विचारला जातोय. आणि आज आपण मित्रांनो याच प्रश्नाचं सविस्तर उत्तर पाहणार आहोत की खरंच जे काही तारखा, जे काही डेडलाईन सिडकोने दिलेली आहे ती खरंच सिडकोकडून पाळली जाईल का, या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. खरं तर मित्रांनो, जे काही सिडकोने पोझिशनच्या बाबतीत काही बाबी सांगितलेल्या आहेत की पोझिशन कधीपर्यंत होणार आहे, तर काही प्रकल्पाचं पोझिशन हे दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे, काही पोझिशन काहींचं पोझिशन दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. पंचवीस आणि सव्वीसपर्यंत हे काम पूर्ण होईल असं कुठेतरी सांगितलं गेलं. पण मागील जे अनुभव आहे, मागील अन, अन, अनुभव जर पाहिला सिडकोचा, तर बऱ्यापैकी या सिडकोच्या घरांना एक्सटेन्शन दिलं जातं आणि सिडकोच्या घरांचं जे काही पोझिशन आहे बऱ्याचपैकी डिले होतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर बामणडोंगरी उलवे येथील लॉटरी सन दोन हजार बावीसची लॉटरी आहे, दिवाळी दोन हजार बावीसची लॉटरी आहे जी बामणडोंगरी रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये काढलेली होती. पण आजपर्यंत, आज आहे मित्रांनो नोव्हेंबर दोन हजार चोवीस, पण आजही तेथील एकाही विजेत्याला चाबी मिळालेली नाही. आणि म्हणून आता कुठेतरी ह्याचं पोझिशनसुद्धा पुढील वर्षी होईल असं बोललं जाते. बामणडोंगरी किंवा ते खारकोपरची घरं आहेत तेथील घरां म्हणजे बामणडोंगरीचीच लॉटरी आली होती, खारकोपरची बाकी आता आलेली आहे. पण खारकोपर बामणडोंगरी घरांचे जे काही पोझिशन आहे ते आता डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होईल असं कुठेतरी बोललं जाते. पण तेथील विजेतेसुद्धा मित्रांनो होम लोन करूनसुद्धा त्यांना अद्यापही घराचं पोझिशन न मिळाल्याने ते सुद्धा हातबोलायत. अन्यथा कमेंट करताय सर आम्ही आमचे ई एम आय भरतोय पण आम्हाला घर मिळाले नाही आहे, असंही कुठेतरी एक गणित त्यांचं चुकतंय, आर्थिक त्यांना नुकसान होते आणि ह्या गोष्टी वारंवार सिडकोमध्ये घडत आहेत. याच्यावरती आता कुठेतरी वॉच ठेवला जाईल असे एक आपण अंदाज वर्तवू शकतो. कारण आता जे काही बाकीचे घरे आहेत मित्रांनो, तर ही सगळी घरे ही इतर विकासकाकडून बांधली जात आहेत. उदाहरणार्थ शिर्के कन्स्ट्रक्शन लिमिटेडची घरे आपण पाहिलेलीच आहे, मग त्याबरोबरच जे काही शापूरजी पालनजी आहेत, एल अँड टी आहेत, कॅपेसाईट आहेत, अशा नामांकित बिल्डराकडून ही घरे बांधली जात आहेत. त्याच्यामुळे आता दर्जाबाबत काही प्रश्न तिने उपस्थित करण्याचं सध्या तरी काही जास्त शक्यता वाटत नाही. तरीसुद्धा जोपर्यंत तुम्ही या घरामध्ये राहायला जाणार नाही, जोपर्यंत तुमचं पोझिशन होणार नाही, जोपर्यंत तुम्ही शिफ्ट होणार नाही आणि तुम्ही तिथे राहायला गेल्यानंतर जोपर्यंत पहिला पावसाळा तुम्ही पाहणार नाही तोपर्यंत तुम्हाला एक अंदाज नाही येणार की नेमका या घरामध्ये लिकेजेस आहेत का, घरांचं कन्स्ट्रक्शन क्वालिटी कशी आहे, हे सगळं नंतर कळणार आहे. पण माझ्या मते मी माहिती घेतली मित्रांनो, मी बऱ्याच प्रकल्पाच्या ठिकाणी गेलो, तेथील इंजिनियरकडून माहिती घेतली, त्यांनी सांगितलं की जे काही घरं आहेत, जे काही घरांचं मटेरियल आहे ते सगळं टाटा कन्सल्टन्सी यांच्या अंडर ऑब्झर्वेशन असल्यामुळं याची क्वालिटी ही टाटाकडून चेक केली जाते.
येथील जे काही दर्जा असेल, सगळा दर्जा किंवा जे काही मटेरियल असेल ते टाटा कन्सल्टंटीकडून वॉच केलं जातं, त्याच्यावर ऑब्झर्वेशन केलं जातं, त्याच्यावर त्यांचं निरीक्षण केलं जातं आणि त्याच्यानंतरच ते पास केलं जातं. आणि म्हणून कुठेतरी एक अशी आपण म्हणू शकतो की नक्कीच या घरांची क्वालिटी किंवा दर्जा हा उत्तम असू शकतो, कारण चांगले चांगले नामांकित बिल्डर याच्यामध्ये सहभागी झालेले त्यांच्याकडून ही घरे बांधली जात आहेत. त्याच्यामुळे पूर्वीच्या घरापैकी पूर्वीच्या घरापेक्षा या घरांची क्वालिटी नक्कीच सुधारलेली असणार आहे. फक्त एवढंच आहे की ही घरे मी सांगितलं की मागच्या वर्षीसुद्धा एवढीच इमारतीचं काम झालं होतं आणि वर्षभरानंतर सुद्धा या इमारतीचं काम एवढंच आहे. साधारण मला वाटतं की इमारत कंप्लीट म्हणजे एवढ्याच मजल्याची इमारती असतील, पण आता साधारणतः ह्या घरांचं पोझिशन कुठपर्यंत कधीपर्यंत होऊ शकते, कोणत्या कोणत्या प्रकल्पाचं पोझिशन काय दिलेलं आहे हे आपण पहिलं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण कोणत्या प्रकल्पाचं पोझिशन कधीपर्यंत होणार आहे म्हणजे जाहिरातीमध्ये नेमकं काय देण्यात आलेलं आहे हे पाहतोय. या ठिकाणी सर्वात पहिला प्रकल्प आहे मित्रांनो वाशी ट्रक टर्मिनल, याचं पोझिशन आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी पोझिशन डेट देण्यात, देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर खारघर रेल्वे स्टेशन एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस ही तारीख देण्यात आलेली, जे टू बी एच केची घरे आहेत सव्वीसमध्ये पोझिशन सांगितलेलं आहे. त्याच्यानंतरचा प्रकल्प आहे खारघर बस डेपो, एकतीस जून दोन हजार पंचवीसमध्ये याचं पोझिशन होईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर खारघर बस टर्मिनल सेक्टर चौदामध्ये आहे, एकतीस जून दोन हजार पंचवीस असं त्याचं पोझिशन डेट देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतरचा प्रकल्प आहे मित्रांनो उलवे खारकोपर सेक्टर सौ सोळा, त्याचं पोझिशन आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, अर्थात पुढच्या वर्षी पोझिशन होईल असं सांगण्यात आलेलं आहे. खारकोपर पश्चिम सेक्टर क्रमांक आठ याचं पोझिशन होणार आहे डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस साली याचं पोझिशन दिलं असं कुठे सांगण्यात आलेलं आहे. उलवे बामण डोंगरी सेक्टर क्रमांक सहा याचं प डेट ऑफ पोझिशन देण्यात आलेली नाही, अर्थात याचं काम हे कंप्लिशनच्या जवळजवळ पोहोचलेलं आहे. नंतर खारकोपर उर्वे खारकोपर सेक्टर क्रमांक सोळा ए याचं पोझिशन एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत होईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतरचा प्रकल्प आहे मानसरोवर रेल्वे स्टेशन, याचं पोझिशन सांगितलेलं आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होईल. त्याच्यानंतरचा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो तिथे जवळच आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशन, खांदेश्वर रेल्वे स्टेशनचा प्रकल्पाचा पोझिशन डेट आहे मित्रांनो एकतीस जून दोन हजार पंचवीस. ह्या सगळ्या डेट सिडकोने जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. याच्यानंतरचा प्रकल्प पनवेल बस टर्मिनल सेक्टर क्रमांक आठ, त्याचं पोझिशन सांगण्यात आलेलं आहे एकतीस जून दोन हजार पंचवीस, अर्थात पुढच्या वर्षी ह्याचं पोझिशन होईल सात आठ महिन्यानंतर असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतरचं आहे कळंबोली बस डेपो सेक्टर क्रमांक सतरा, या ठिकाणच्या प्रकल्पाचं जे काही डेट ऑफ पोझिशन आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकतीस जून दोन हजार पंचवीस सॉरी तीस जून दोन हजार पंचवीस अशी सांगण्यात आलेली आहे. त्याच्यानंतरचं आहे तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस, या ठिकाणी जे काही प्रकल्प आहे त्याचं डेट ऑफ कंप्लिशन आहे मित्रांनो, date of completion date of possession आहे त्याची एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी तारीख देण्यात आलेली आहे. हे सगळे अंदाजित तारखे आहेत मित्रांनो. सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा या ठिकाणी डेट ऑफ पोझिशन आहे तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत प्रकल्पाचं काम म्हणजे प्रकल्पाचं पोझिशन असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतरचा प्रकल्प आहे सेक्टर एक सेक्टर क्रमांक अठ्ठावीस तळोजा या ठिकाणी एकतीस जून दोन हजार पंचवीस ही डेट ऑफ पोझिशन सांगण्यात आलेली आहे.
तर एकंदरीत जे काही पोझिशन दिले मित्रांनो त्याच्यापेक्षा सहा ते सात महिने पुढे जाऊ शकते, एक अंदाज अंदाज पकडून चला. काही काही ठिकाणी वर्षभरसुद्धा पुढे जाऊ शकतं असा एक वैयक्तिक अंदाज मी सांगू शकतो, कारण मी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक प्रकल्पाला जाऊन व्हिजिट करून तेथील कामकाजाचा आढावा घेतलेला आहे. म्हणून ज्यांना ज्यांना अर्ज करायचा आहे तुम्हाला वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये असाल तरच तुम्हाला घरे मिळणार आहे, तुम्हाला रेडी टू मूव्ह घरे मिळणार नाहीत. कारण अद्यापही बरेच प्रकल्प असे आहेत की त्यांना ओशी आलेली नाही आहे, काम पूर्ण नाही आहे. आणि म्हणून जसं कामोठे एक मा खांदेश्वर स्टेशनच्या बाहेरचा प्रकल्प असेल किंवा कळंबोली असेल, पनवेल असेल, बराच टाईम आहे ही घरं काम पूर्ण व्हायला आणि त्याच्यानंतरच हे पोझिशन होऊ शकतं. म्हणून तुमच्याकडे वेळ आहे थांबायला, तुम्ही थांबू शकता दोन वर्ष, तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करा. काय काय प्रकल्पाचं मी सांगितलं की पुढच्या वर्षी पोझिशन सांगितलं गेले, पण ते नक्कीच होईल का नाही हे मात्र सांगता येत नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.